शाईंच्या नगरीत शिवमहापुराण कथाकार पंडित प्रदीप मिश्रा महाराजांचे अभूतपूर्व स्वागत. चाळीस फुटी हार, पुष्पवृष्टी, भजनांचा गजर आणि हजारो भक्तांची तुडुंब गर्दी. shirdi प्रतिनिधी. श्री शाईंच्या पवित्र नगरीत आज भक्तीचा महासागर उसळला. प्रसिद्ध शिवमहापुराण कथाकार पूजनीय पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या आगमनानिमित्त अवघी shirdi शहर सजून उठले. हर हर महादेव आणि साईनाथ महाराज की जय च्या घोषात संपूर्ण शहर निनादले. महाराज शिर्डीत दाखल होताच भाविकांनी चाळीस फुटी हाराने भव्य स्वागत केले. गुलाब, झेंडू आणि मोगऱ्याच्या फुलांची अखंड पुष्पवृष्टी होत असताना महाराजांचे दर्शन घेण्यासाठी हजारो महिला, भगिनी, युवा आणि वृद्ध भाविकांनी गर्दी केली. शाई भक्तांचा भावनिक जयघोष, हर हर महादेव, साईनाथ महाराज की जय. महाराजांच्या स्वागतासाठी शिर्डीतील प्रत्येक रस्ता भक्तिमय वातावरणाने उजळला. घराघरातून महिलांनी रांगोळी काढून फुलांची सजावट केली होती. प्रमुख मार्गांवर फुलांच्या रांगोळ्या, तोरणे आणि भगवे ध्वज झळकत होते. रस्त्यांवर ओम नमः शिवाय आणि साईरामचे घोष वाऱ्यासोबत गुंजत होते. shirdi ग्रामस्थ आणि साई भक्तांनी महाराजांच्या पायांवर डोके ठेवून कृतज्ञतेने स्वागत केले. भाविकांच्या डोळ्यातून आनंदाश्रू तरळले. आज शाईंच्या नगरीत भगवान शंकर आले आहेत, असे उद्गार अनेक भक्तांच्या तोंडी ऐकू आले. ढोल ताशांचा गजर, भजन मंडळांच्या सुरात भक्तिरसाचा झंकार. महाराजांच्या स्वागताची मिरवणूक जणू भक्तीचा उत्सवच ठरली. ढोल ताशांचा गजर, टाळ मृदुंगांचे ताल आणि भजन मंडळांच्या सुरावटामुळे शिर्डीचे वातावरण आध्यात्मिकतेने भारावले. लहान मुलं भगवे झेंडे घेऊन हर हर महादेवचा जयघोष करत होती. महिला भगिनींनी मंगल कलश घेऊन स्वागत मिरवणुकीत सहभाग घेतला. शिर्डीतील विविध सामाजिक, धार्मिक संस्थांनीही महाराजांच्या स्वागतात सहभाग घेत शहरात भक्तीचा उत्सव साजरा केला. ओम. उद्यापासून शिवमहापुराण कथा महोत्सवाला सुरुवात. भक्तीचा महासागर उसळणार. महाराजांच्या या आगमनानंतर उद्यापासून सात दिवसीय श्री शिवमहापुराण कथा महोत्सवाला प्रारंभ होणार आहे. साईंच्या आशीर्वादाने आणि शिवभक्तांच्या श्रद्धेने भरलेल्या या पर्वात हजारो भाविकांना आध्यात्मिक आनंदाचा अपूर्व अनुभव मिळणार आहे. संपूर्ण shirdi शहर या आध्यात्मिक सोहळ्याच्या तयारीत नटले आहे. शाई मंदिर परिसर, लक्ष्मीनगर, पिंपळवाडी रोड आणि बस स्थानकापर्यंत फुलांची सजावट आणि लाइटिंगने उजळलेले वातावरण पाहून भक्तांच्या चेहऱ्यांवर भक्तिभावाने झळाळलेली स्मित फुलले. saibaba आणि भगवान शंकर यांचे एकच तत्व आहे, भक्ती, श्रद्धा आणि सबुरी, असे उद्गार अनेक भक्तांच्या तोंडी ऐकू आले. हर हर महादेव, साईनाथ महाराज की जय.
कृष्ण विखे पाटील साहेब तसेच युवा नेते माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या संकल्पनेतून जनसेवा फाउंडेशन आयोजित शिवमहापुराणचा उद्यापासून प्रारंभ होणार आहे आणि त्यानिमित्त शिर्डीच्या पावनभूमीमध्ये शिवमहापुराण कथाकार श्री प्रदीप मिश्राजी यांचं साईंच्या पुण्यभूमीत आगमन होत आहे आणि त्याच्या आगमनानिमित्त सर्व शिवभक्त व shirdi ग्रामस्थामध्ये खूप मोठा उत्साह आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. विविध प्रकारचे संघटना मंडळं तसेच shirdi शहरातील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. विशेषतः महिलांमध्ये खूप मोठा उत्साह या ठिकाणी आपण बघू शकता. या शिर्डीमध्ये किंवा shirdi पंचक्रोशीमध्ये होणारा शिवमहापुराण कथा ही भारत देशामधील सर्वात मोठी शिवमहापुराण कथा होणार आहे आणि याचं निमित्त आहे फक्त आयोजक विखे पाटील व जनसेवा फाउंडेशन यांच्या माध्यमातून होणारा हा ऐतिहासिक क्षण आहे आणि त्या ऐतिहासिक क्षणाचे सर्व शिर्डीकर आज साक्षीदार आहेत. परमपूज्य प्रदीप मिश्राजी महाराज यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे आणि त्यांच्या आगमनाची सर्वच शिवभक्त व साईभक्तांना, shirdi ग्रामस्थांना खूप आतुरता आहे आणि तो आतुरता आता काही क्षणात संपेल आणि महाराजांचं आगमन होईल. सर्वही साईभक्त व सर्व मी पण पुन्हा एकदा आपल्या सर्व पंचक्रोशीतील शिवभक्त व ग्रामस्थांना विनंती करतो की आपण या या महापर्वामध्ये सहभागी होऊन याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.
शिर्डीमध्ये आज परमपूज्य परत घेऊ शिर्डीमध्ये महाशिवपुराण क कथेच्या निमित्तानं आज या बाबांच्या पुण्यभूमीमध्ये कथाकार प्रदीप मिश्रा जे आहेत, ज्यांच्या सुसर्व वाणीतून या ठिकाणी आपला शिव महाशिवपुराण कथा होणार आहे. या कथेच्या निमित्तानं आज त्यांचं स्वागत करण्याचे भाग्य आज शिर्डीकरांना लाभतं आहे. आणि त्यातल्या त्या सगळ्यात महत्त्वाचं भाग्य म्हणजे आमच्या shirdi लक्ष्मीनगरच्या प सुरुवात म्हणजे सुरुवात लक्ष्मीनगरपासून या मिरवणुकीची सुरुवात होती आहे, हे आमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या इतकं चांगलं म्हणजे वातावरण, या भक्तिमय वातावरण या शिर्डीमध्ये झालं आहे. आज सगळ्या जाती पंथीचे सगळ्या भिंती तोडून सगळ्या जाती धर्माचे लोक खऱ्या अर्थानं महाराजांच्या स्वागतासाठी आणि आम्ही या ठिकाणी आहोत. आणि आम्ही खऱ्या अर्थानं नामदार राधाकृष्ण विखे साहेब आणि सुजयदादांचे देखील आभार व्यक्त करतो. एक एक चांगल्या प्रकारची पर्वणी या निमित्तानं तुम्ही आमच्या सर्व भाविकांना दिलेली आहे. खऱ्या अर्थानं शिवमहापुराण कथा होणं खऱ्या अर्थानं हे आमची एक भाग्याची गोष्ट आहे आणि हे आमच्या या जन्मात होती आहे, हेच खऱ्या अर्थानं आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ओम साईराम.
shirdi शहरामध्ये होत असलेल्या शिवमहापुराण कथेचा आज हा स्वागत समारंभ shirdi शहरामध्ये मोठ्या उत्साहात होत आहे. shirdi ग्रामस्थ व जनसेवा फाउंडेशन यांच्या वतीने पूर्ण स्वागताची तयारी पूर्ण झालेली आहे. फुलं टाकून, रांगोळी काढून, सडा शिंपडून या रॅलीची तयारी झालेली आहे. ढोल पथक आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये या, या शिवमहापुराण कथेची स्वागत होत आहे. आणि काहीच वेळामध्ये प्रदीप मिश्रा महाराज ज्यांची कथा ऐकण्यासाठी देशभरातून नागरिक या कथा ऐकण्यासाठी येत आहे. यासाठी मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि बारा ते सोळा आस्तगाव माथ्यावर जी शिवमहापुराण कथा होत आहे या सर्वांनी शिवभक्तांनी या कथेचा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
पूज्य प्रदीपजी मिश्रा गुरुजी त्यांचं आगमन आज shirdi शहरामध्ये होत आहे आणि ह्या ठिकाणी अशी भव्य अशी रॅली काढून त्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि जी जय्यत तयारी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि युवा नेते खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि जनसेवा फाउंडेशन एक भव्य अशी त्या ठिकाणी जय्यत तयारी केलेली आहे. पिंपरी निर्मळ इथं होणाऱ्या कार्यक्रमाला या जिल्ह्यातनं लोक येणं अपेक्षित आहे. महिलांचा भरणा त्यात मोठ्या प्रमाणात असणार आहे आणि मी म्हणून सर्व भाविकांना ह्या ठिकाणी एक आव्हान करू इच्छितो की त्या ठिकाणी ह्या चार दिवस जो कार्यक्रम चालणार आहे बारा ते सोळा, तर त्यांचं सर्व गुरुजींचं जे काय त्या ठिकाणी सगळ्यांना एक ऐकायचं आहे, त्यांचं प्रवचन ऐकायचं आहे, तर त्याचा लाभ घ्यावा. आणि प परत आज ह्या निमित्तानं गुरुजींच्या आगमनाच्या साठी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
पाटील यांनी जे आवाहन केलं होतं की मिश्राजी जे महाराज प्रवचनासाठी येणार आहे त्यांच्या स्वागतासाठी तुम्ही सर्व तिथं आवर्जून उभे राहा. त्या अनुषंगाने सर्व म्हणजे प्रत्येक घटकातील व्यक्ती, प्रत्येक जातीतील व्यक्ती, प्रत्येक वर्गातील व्यक्ती म्हणजे एक युवक असेल, सिनियर असेल आणि महिलांचा भरणा सगळ्यात जास्त आहे. सर्वांना जे वैचारिक लोक आहेत त्यांना एक विनंती राहील की जे बारा ते सोळा तारखेपर्यंत जे प्रवचन आहे ते सर्वांनी ऐकण्यासाठी तिथे यावे. आपले विचार, त्यांचे विचार आपण आत्मसात करावे व भविष्य काळा भविष्यासाठी आपले जे त्यांचे विचार आहे ते आपल्या युवक असेल, मुलं असेल त्यांच्या संस्कृतीमध्ये आपण घालावे.
आज शिवमहापुराणच्या निमित्तानं माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांनी भव्य अशा महा शिवकथेचं आयोजन केलेलं आहे आस्तगाव माथ्यावर. आपल्या माध्यमातून मी लोकांना विनंती करू इच्छितो का जास्तीत जास्त संख्येने येऊन धर्माविषयी माहिती, भगवंताविषयी माहिती या कथेच्या निमित्तानं आपण घ्यावी. असं भव्यदिव्य असं स्वागत शिर्डीत या निमित्तानं महाराजांचं करण्यात येत आहे. ढोलपथक असेल, ताशा असेल, वाजंत्री असेल, डीजे असेल, अघोरी विद्या असेल, शालकरी मुले असतील, टाळकरी मुलं असतील, अशा असंख्य कलशवाल्या महिला असतील, अशा सर्व पद्धतीचं शिर्डीकर म्हणून स्वागतासाठी सज्ज झालेले आहे आणि सगळे shirdi आज तुम्हाला या ठिकाणी रस्त्यावर दिसते आहेत.
अ, जे आता आज आपल्या शिर्डीमध्ये आमचं कालिकानगर ग्रुप आहे, त्या आम्ही आमचं भाग्य समजतो. जे महाशिवपुराण कथा आज अ, विखे फाउंडेशन अ, नी आयोजित केलेलं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला या आम मोठा हाराचं नियोजन आम आमच्या ग्रुपकडे दि- सोपवण्यात आलं, त्याबद्दल आम्ही खूप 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 आभारी आहोत. आणि त्याचप्रमाणे आम्ही कालिकानगर युवामार्फत जे आज रॅली आहे त्यासाठी महिलांसाठी आम्ही रिक्षाचं नियोजन केलेलं आहे, नेण्यासाठी आणण्यासाठी रिक्षाचं नियोजन आम्ही कालिकानगर युवामार्फत केलेलं आहे.